जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झालेला आहे आणि आज आहे मंगळवार आणि आज नवरात्रीची अष्टमी पण आहे. आज अष्टमी असल्यामुळे आज आमचे देव तर नवीन 25 पानावर बसतात. म्हणजे जे पहिल्या दिवशी आपण देव बसवतो तसंच आमचा अष्टमीच्या दिवशीही देव. आज आता मी देवघरातच आलेली आहे. बघा, ही आमची अंबाबाई. हे 25 पानावरचे देव. आता मी हे इथून ही सगळी पूजा उचलत आहे आणि नवीन देव धुणार आणि आज नवीन पूजा करणार आहे. आता देवपूजा करणार, त्यानंतर सप्तशतीचा पाठ. आणि काल सप्तमी होती तर आमचा फुलोरा पण चढले गेलेला आहे. आणि जवळपास नवरात्री आहे, धावपळ पण आहे, देवपूजाची पण, म्हणजे सगळ्याच गोष्टी, म्हणून मी जास्त ब्लॉग पण बनवत नाही आहे. जसा वेळ भेटला तसा मी बनवत आहे.
हे बघा गाईस, हा आमचा फुलोरा सप्तमीला चढवलेला आहे कडकण्यांचा. फायनली पूजा पण झाली. त्यानंतर मी पूर्ण देव्हाऱ्याचा म्हणजे फुलोरा पण टांगलेला होता, म्हणून मी पूर्ण देव्हाऱ्याचा एक व्हिडिओ काढून घेतलेला आहे. आणि अशीच आमची दरवर्षी नवरात्रामध्ये पूजा असते, चैत्र नवरात्राला असते आणि अश्विन नवरात्राला सेम ह्याच पद्धतीने आमची पूजा असते. आणि बाळकृष्णाला आता मी रोजच पारिजातकने पूर्ण झाकून देत असते, पूर्ण देवांनाच पारिजातक चढवते आणि अशी पूजा आमची.
हॅलो गाईस, बघा आता तयारी झालेली आहे. आता आम्ही जातोय मंदिरात देवीची ओटी भरायला आणि आता घरच्या देवीची पहिले ओटी भरत आहे. बघा, कल्पनाताई ओटी भरत आहे आणि नीताताईची भरली गेली आहे आणि ह्या आई बसलेल्या आहे. वंदुताई ओटी भरून गेलेल्या आहेत. आता माझी ओटी भरायची, माझी भरली की आम्ही निघणार.
आम्ही देवींच्या ओटी भरायला आज अष्टमी असल्यामुळे निघालो होतो आणि पहिले म्हाळसा देवीच्या मंदिरात गेलेलो होतो आणि तिथले हे म्हाळसा देवीचं मंदिर आहे बघा. त्यानंतर आम्ही सप्तशृंगी देवीच्या मंदिरात आलेलो होतो. देवीची ओटी भरली आणि बघा, हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, सप्तशृंगी माता. ओटी भरल्यानंतर आम्ही मंदिराच्या आवारात बसलो आणि <laughs> छोटासा एक व्हिडिओ क्लिप केलेली आहे बघा.
हॅलो गाईस, बघा आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात आलेलो आहे आणि आता दर्शन
तुळजाभवानीच्या मंदिरानंतर आम्ही अंबाजी मंदिरात गेलेलो होतो आणि तिथं होम पण चालू होता. हे अंबाजी मंदिराचं दृश्य आहे. ओटी भरून घरी आल्यानंतर सप्तशतीचा पाठ वाचला आणि सप्तशतीचा पाठ वाचल्यानंतर मला काही अष्टमी असल्यामुळे दही धपाटेंचं नैवेद्य दाखवायचं, तळी उचलायची होती, तळी भरायची होती देवाची. लगेच मी त्या गोष्ट म्हणजे तयारीला लागली आणि या व्हिडिओमध्ये मी काही फोटो टाकते, आम्ही कुठे कुठे गेलो होतो त्याचे पण आहेत बघा.
अंबाजी मंदिरचे फोटो आहे ते, काही सप्तशृंगी मंदिरचे, म्हाळसादेवी मंदिरचे हे फोटो काढलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या पण हार्दिक शुभेच्छा अगोदरच देत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. बाय. जगदंब जय मल्हार.